इतकी वाईट कधीच झालं नाही.
हम्म, हम्म.
आज पन्नास रुपये जर म्हणतो शेतकरी यायला तयार नाही. रुपये सहा रुपये तयार आहे बाजारात, पेक्षा पाच रुपये जास्त मार्केट आहे.
हा.
नाही रेट माल अगोदर वाढले तर बाजार कमी येणार नाहीत. पंचवीस रुपये पुढे बाजार शंभर टक्के शेतकरी माल गोळा करतात. त्या वाहन प्रत्येक व्यापाऱ्याचा फोन आहे, तुला दर काय पाहिजे सांग, तुला दर काय पाहिजे सांग.
हम्म,
आम्ही तीन वाजता फोन करतोय तेव्हा एक हजार ते पंधराशे गाठ जुळले.
हम्म, हम्म.
तीन वाजता फोन करतोय.
जुळ तीन. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Mitr Lakhan Mane या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण मंगळवेढा कृषी उत्पन्न बाजार समिती या मार्केटमध्ये आज टोमॅटोचा खास आढावा घेण्यासाठी आलोय. कारण पूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या एक चर्चा चालू आहे की अं, टोमॅटोचे दर पंधरा ऑगस्ट, वीस ऑगस्ट किंवा तीस ऑगस्ट पर्यंत अं, कमी येण्याची चान्सेस आहेत. त्या संदर्भामध्ये आपण खास स्पेशली व्हिडिओ बनवण्यासाठी इथं आलोय आणि आपण इथले अं, या मार्केटचे गोदाडे मालक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहे. मला सांगा, एकंदरीत आजची तुमची अं, मालाची आवक म्हणताय का, किती कॅरेट किंवा किती गाड्या माल आहे?
आजच्या अवकाश चौदाशे ते पंधराशे कॅरेट आजच्या अवकाश
चौदाशे ते पंधराशे कॅरेट आहे. आज कुठली कुठली व्हरायटी आली सध्या मार्केटमध्ये?
वीस अठ्ठेचाळीस जास्त आहे प्रमाण, जास्त आहे प्रमाण.
वीस अठ्ठेचाळीस अं, जास्त व्हरायटी आली आहे.
शाळू थोडी त्या पाठीमागे.
एकंदरीत आजच्या दरामध्ये आणि कालच्या अं, दोन चार दिवसाच्या दरामध्ये काय फरक
आज पाच रुपये सहा रुपये तयार आहे बाजारात.
आज? म्हणजे परत मार्केट
पाच रुपयापेक्षा कालच्यापेक्षा पाच रुपये जास्त मार्केट आहे.
हा
कालचे बाजार होते छत्तीस ते चाळीस होते, आज अडतीस ते पंच्याऐंशी रुपये बाजार आजचे.
हा हा म्हणजे पंचेचाळीस रुपयापर्यंत आज मार्केट एकंदरीत आज वाढलेलं आहे. आणि गेल्या दोन दिवसामध्ये मार्केट थोडं कमी आलं होतं, पण परंतु आज अजून मार्केटमध्ये अं, उच्चांकी घेतलेली आहे. त्याचबरोबर मला सांगा की अं, आता सध्या कुठल्या पार्टी आपल्याकडे?
आपल्याला एक एन टी सी म्हणून संगमनेरची पार्टी आपल्याकडं, सुनील नरोडे त्यांचे मालक आहे ती.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि एक जीबीटी जय भोले टमाटर कंपनी देवाभाई म्हणून जयपूरचे, असे दोन पार्टी.
हा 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 हा
आता ती अजून एक एक दहा तारखे पुढे आपल्या गुजरातची एक पार्टी आली आहे, त्यांना फक्त लाल माल पाहिजे, उंच जरा ती घेतली.
हम्म. मला सांगा की आता जरी पाऊस अं, आपण पावसाचं एकंदरीत बघताय की अं, सध्या दहा तारखेपासून पाऊस सांगितलेला आणि अं, काही जणांचं म्हणजे माझंच वैयक्तिक मत आहे की पंधरा ऑगस्ट पासून मार्केट रिव्हर्स यायला सुरुवात होईल. रिव्हर्स म्हणजे अं, थोड्याफार प्रमाणामध्ये रेट उतरतील, कारण नाशिकचा पट्टा आहे, आपण बघताय की लागवड आता पंधरा ऑगस्टला चालू होणार आहे किंवा बाहेरचा माल असेल, इकडे तुमचा कोलार असेल, बेंगलोर असेल, कर्नाटकचा माल असेल, या संदर्भामध्ये काय अपडेट झाला?
ह्या वर्षी उलटी परिस्थिती होईल पंधरा ऑगस्ट नंतर. पंधरा ऑगस्ट नंतर बाजार वाढतील. याच्या पाठीमागचं कारण काय, पंधरा ऑगस्ट पत्र कर्नाटकामधले पूर्ण माल माल कमी येतील आणि आपल्यात बी लागणी कमी असल्यामुळे बाजार उलट वाढतील.
हम्म, हम्म, वाढतील.
आता मागच्या दोन सकाळी बाजार होते पस्तीस छत्तीस रुपये, नारायणगाव पिंपळगाव सहाशे सातशे आठशे जाते.
हम्म,
आज सकाळी नारायणगाव झाले नऊशे हजार रुपये झाले, पिंपळगावची परिस्थिती तीच झाली.
हम्म,
आता आपल्या मंगळवेढा असेल, आपल्या या सोलापूर जिल्ह्यामध्ये बाजारात पाच रुपये सहा रुपये जंप आहेत, जास्त आहे बाजार.
जास्त आहेत. आणि एकंदरीत आपण बघताय की आता अ, जर समजा वीस ऑगस्ट असेल, पंचवीस ऑगस्ट असेल, इथपर्यंतची परिस्थिती आहे की इथं अ, जर मालाची आवक वाढली किंवा तर एकंदरीत रेटमध्ये थोडाफार तुटवडा अ, जाणवल का?
हम्म, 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 हम्म. नाही रेट माल अगोदर वाढले तर बाजार कमी येणार नाहीत. पंचवीस रुपये पुढे बाजार शंभर टक्के राहतील या वर्षी.
राहतील म्हणजे अ, पूर्ण दोनशे तीनशे म्हणजे शंभर रुपयाला कॅरेट ही परिस्थिती राहणार नाही यावर्षी.
हम्म. हो नाही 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 एवढं लोकांनी टमाटर करायला बंद केले सध्या.
वाढतील.
पण अं, जर आता
आजची परिस्थिती अशी झाली, सध्याची परिस्थिती मागच्या दोन दिवसाखाली बाजार कमी झालते, पण आज अशी परिस्थिती झाली की आज शेतकरी असतील शेतकरी असतील किंवा वाहनधारक जे शेतकरी माल गोळा करतात त्या वाहन प्रत्येक व्यापाऱ्याचा फोन आहे, तुला दर काय पाहिजे सांग, तुला दर काय पाहिजे सांग.
हम्म, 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 हम्म,
आम्ही तीन वाजता फोन करतोय तेव्हा एक हजार ते पंधराशे गाठ जुळले, तीन वाजता फोन करतोय शेतकऱ्यांना.
हम्म, जुळ तीन वाजल्यापासून आपण बघता की आज मंगळवेढ्यासारख्या
अशी परिस्थिती अशी परिस्थिती टमाटे इतकी वाईट कधीच झाली नाही.
हम्म, हम्म,
आज पन्नास रुपये जर म्हणतो शेतकरी शेतकरी यायला तयार नाही.
हम्म. आज आपण पर- अ, एकंदरीत बघता की मंगळवेढासारख्या ग्रामीण भागातल्या मार्केटमध्ये आज अ, व्यापारी स्वतः शेतकऱ्यांना अ, किंवा त्या अ, गाड्यावाल्यांना फोन करून माल घेऊन यायला सांगतात, कारण मार्केटमध्ये माल माल यायच्या आधीच आपण अ, त्यांना फोन जाऊन तिथं माल अ, दर हा ठरलेला जातोय.
या घेऊन या, घेऊन या, घेऊन या, घेऊन
मला सांगा, इथून पुढे वीस ऑगस्ट पंचवीस ऑगस्ट तर काय झाला, सप्टेंबरची काय परिस्थिती राहील?
या. शेतकऱ्यांनी टमाटा करा, मी पहिल्यांदा सांगतो तुम्हाला, आलो सांगत की शेतकऱ्यांनी टमाटा बंद केलाय का, लावाय बंद केलाय.
हा हा
कारण काय झालं त्या पाठीमागचं कारण शेतकऱ्याचा रोपाचा खर्च निघाला आठ महिन्यात.
हम्म, निघाला.
आज बेड सोडायचे, परत खतं भर बेड सोडायचे, परत त्यात खतं भरायची, रोपं लावायची, आळवणी करायची, ही खर्च निघाला शेतकरी आठ महिन्यात.
हम्म.
त्यामुळे शेतकऱ्याने तार जे लागतं मटेरियल ते दुसऱ्या जागी वापरले नको, टमाटर सोडून काही करू अशी मानसिकता शेतकऱ्याची.
त्यामुळं अ, हम्म, हम्म. आपण बघता की यांचं तर म्हणणं आहे की ऑगस्ट मध्ये अ, दर आणखी वाढले जातील किंवा सप्टेंबर मध्ये याच्यापेक्षा भयान परिस्थिती राहील. आता मार्केट गेल्या दोन दिवसापेक्षा आज पाच रुपयांनी प्लस जरी असलं तरी एक येणाऱ्या दिवसामध्ये आपण अ, ही परिस्थिती आहे आपण ही बघणारच आहे. मला सांगा, आपल्या मार्केटमध्ये अ, या मंगळवेढा तालुका असेल, सांगोला असेल, पंढरपूर असेल किंवा मोहोळ तालुका असेल, इथून आपला अ, माल हा मार्केटला येतो किंवा सगळ्या मार्केटपेक्षा तुमच्या दरामध्ये काय तफावत आहे का, किंवा तुम्ही बाहेरच्या मार्केटमध्ये जसा रेट आहे तसा तुम्ही देताय का शेतकऱ्यांना काय सांगाल?
कसं आहे, आम्ही एक मधला दुवा आहे व्यापाऱ्यांच्या शेतकऱ्यामधला आम्ही दुवा, म्हणजे एक चांगलं शेतकऱ्या नुकसान झालं नाही पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म,
आणि आज हे जे एवढ्या लांब आपल्याशी व्यापार बसतात त्यांचे नुकसान झालं नाही पाहिजे.
हम्म,
तर आता परिस्थिती अशी झाली की शेतकऱ्यांना आपण जे भाव देतोय तो व्यापारी सध्या परवडत नाही आजच्या मितीला.
हम्म. सध्या परवड. हा हा
आज ह्या आपल्यापासून यांनी जे आज खरेदी चालू केली आहे ह्या मालाचे पुढे जाऊन पैसे बनणार नाहीत.
हम्म. काय पण काय काय पण अडचण काय येईल?
आज इथं आपण पंचेचाळीस रुपये जर बाजार म्हणला तर आज आपल्या पंचवीस किलो मालाचे पैसे झाले किती, नऊशे म्हणजे अकरा बाराशे रुपये झाले.
हम्म,
परत पॅकिंग खर्च आहे, कॅडाणा खर्च आहे, लोडिंग खर्च आहे, एवढे हिशोब केला तर जुळणार नाही पैसे.
हम्म, हम्म.
नाशवंत माल आहे, माल खराब होतो जास्त.
मग अ, जरी परवडत नसेल तर मग व्यापारी येतो म्हणाल
सध्या शेतकरी तुपाशी, व्यापारी उपाशी मध्ये चालणार तर काय अडचण येणार नाही, कारण शेतकऱ्याला दिवस चांगले आलेत, शेतकऱ्याला दिवस चांगले आलेत शंभर टक्के शंभर टक्के.
शेतकरी अ, हम्म, व्यापारीने याच्या आधी शेतकरी उपाशी होता आणि व्यापारी तुपाशी होता, पण आता उलट झालंय गणित, कारण नियती डाव पलटत असते, त्यामुळे शेतकऱ्यांचं शंभर टक्के चांगलं होणार आहे.
शेतकरी भरपूर शेतकऱ्याला मोठं नुकसान झाले. हो, शेतकऱ्याला दिवस चांगले, शेतकरी शेतकऱ्याला पैसे झाले पाहिजेत, शेतकरी पैसे झाले तर शेतकरी टमाटर लावतील, सगळे व्यापार चालेल असं आहे.
हम्म. एकंदरीत आजचा पंचेचाळीस रुपयाचं मार्केट आहे, अडोतीस रुपये छत्तीस रुपये पर्यंत गेलेलं मार्केट आज वाढलेलं आहे. आपण बघणार आहे येत्या दहा पंधरा दिवसामध्ये या ऑगस्ट महिन्यामध्ये मार्केटची काय परिस्थिती राहील किंवा मार्केटमध्ये एकंदरीत आपला डेली आढावा असेल आपण आपल्या या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून देणार आहे.
त्यांना घेऊन
ज्या लोकांना अ, मंगळवेढा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये या मार्केटमध्ये अ, या बोदाडे मालकांकडे माल आणायचा, त्या शेतकऱ्यांनी अ, खरं तर निसंकोचपणे माल आणला पाहिजे, कारण पंचेचाळीस रुपयेपर्यंतचा दर हा अ, थोडा झालेला नाही. कारण शेतकरी आपण यांनी म्हणले की शेतकरी हा उपाशी आणि व्यापारी मात्र उपाशी, आणि जरी व्यापारी उपाशी राहिला तर तो जगू शकतो, पण शेतकरी जरी उपाशी राहिला तर तो जगू शकत नाही.
जाऊ दे, काय अडचण नाही. हा. बरोबर. आहे.
ही परिस्थिती सध्या अ, गेल्या सात महिन्यामध्ये झालेली होती. पण एकंदरीत आता सध्या रेट चांगले आहेत, त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल तुमच्या मार्केटमध्ये?
मी लखन माने यांच्या युट्यूब युट्यूब चॅनल एवढं सांगतो शेतकऱ्यांना की कधी नाही ते ह्या बाजार वाढलेत, तुम्ही कुठल्याही व्यापाऱ्यांना माल द्या, फक्त तो व्यापारी आपले पैसे दिले का नाही याची तुम्ही खात्री करून घ्या. अं, आज कॅरेट एक हजार रुपये मार्केटला झालंय, पण तो तुम्हाला शंभर दोनशे रुपये वाढवून देईल, पण तुमच्या घ्या- पैसे हमी घ्या. तुम्ही असे व्यापाऱ्याला घ्या, भले दोन रुपये दोन रुपये तुम्हाला दर कमी भेटला तर चालेल, पण पैसे घेऊन तुम्ही रोखठोक व्यापार करा. आज काय झालंय माने साहेब, आज शेतातनं माल चाललाय सध्या, कुठला व्यापारी कुठेही जाऊन माल गेलेला आहे, सध्या व्यापार खुला व्यापार झालाय.
हम्म. हम्म.
तर शेतकऱ्यांनी हे काळजी घेतली पाहिजे की उदार माल तुम्ही कोणाला देऊ नका.
आता एकंदरीत त्यांच्या सांगण्यावरून असं आहे की अं, मला पण थोडीफार माहिती झाली आहे की अं, व्यापारी डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बांधावर चाललेत आणि तिथं खरेदी चालू. जरी तुम्ही व्यापाऱ्याला माल दिला तिथं जागे प्लॉटवरती, तर रोख पैसे घेतल्याशिवाय त्याचा व्यवहार करू नका, त्यांनी सांगितलं. आज आपण अं, मंगळवेढा कृषी उत्पन्न बाजार समिती या मार्केटमध्ये आपण आढावा घेतला.
बरोबर ना?
ज्या लोकांनी आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल, कारण आपण बघताय की आपल्या युट्यूबच्या चॅनलमध्ये व्ह्यूज भरपूर आहेत, दहा हजार, पंधरा हजार, वीस हजारापर्यंत व्ह्यूज आहेत आणि मात्र फॉलोअर्स कमी, सबस्क्रायबर कमी असल्यामुळं ज्यांनी कोणी केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद.